Shriram borewells. आमच्याकडे बोरवेलसाठी सहा इंच मोठे होल असलेली पाचशे फुटापर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास शंभर टक्के रक्कम परत केली जाईल. आमच्याकडे सोलर पॅनल व पंप सेट योग्य दरात मिळेल. पत्ता: नवीन शिरोडा नाका, जीवनरक्षा हॉस्पिटल समोर, मळगाव रोड, सावंतवाडी. फोन क्रमांक सत्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी दहा शून्य चार चौऱ्याण्णव वीस एकोणतीस सदोतीस नव्याण्णव.
मंचावर उपस्थित असलेले या भागाचे Kudal मालवण मतदारसंघाचे लोकप्रिय असे आमदार, शिवसेनेचे नेते सन्मान्य निलेश राणे साहेब, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अनिल पाटीलजी, ॲडिशनल एस पी रावळेजी, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्मान्य दत्ता सामंतजी, सन्मान्य चिंदरकरजी, उपनेते सन्मान्य संजय आगरेजी, कार्यकारी अभियंता <clears throat> भोसलेजी, गटविकास अधिकारी वासुदेव नाईकजी, Kudalच्या प्रथम नागरिक सौ शिरवळकर मॅडम, वराडच्या सरपंच रावळे मॅडम, सोनवडेच्या सरपंच सौ सावंत मॅडम, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सन्मान्य अशोक सावंतजी, सन्मान्य काका कुडाळकरजी, सौ पडते मॅडम, मंचावर उपस्थित असलेले अन्य सर्वच प्रमुख मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज अतिशय एक महत्त्वाच्या पुलाच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने मी माझ्या शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे. आत्ताच काही वेळा अगोदर सन्मान्य निलेशजी आणि माझ्या हस्ते आणि अन्य मान्यवरांच्या हस्ते ह्या पुलाचं लोकार्पण झालेलं आहे, हे मी सर्वात प्रथम इथे जाहीर करतो. तसं म्हटलं तर ह्या सगळ्या हे सगळे कार्यक्रम अडचणीचे असतात. पालकमंत्री झालो खरा, मंत्री झालो खरा, पण अशा कार्यक्रमामध्ये मोठ्या भावाच्या नंतर बोलावं हे फार अडचणीचं असतं. कधी या खुर्चीवर बसून बघा, मग माझ्या भावना चांगल्या कळतील.
पण निलेश साहेबांनी आणि आमच्या दत्ता सामंतजींनी आणि अन्य मान्यवरांनी या पुलाचा एकंदरीत पूर्ण प्रवास आपल्यासमोर मांडलेला आहे. पूल कसा झाला, का उशीर झाला, कोणामुळे झाला, या सगळ्या बाबतीची माहिती आपल्यासमोर मांडलेली आहे. निलेश साहेबांनी काही विषयाबद्दल प्रकाश टाकला आणि प्रशासन म्हणून, सरकार म्हणून आमच्या खांद्यावर काही जबाबदाऱ्या टाकलेल्या आहेत. मी माझ्या पहिल्याच बैठकीमध्ये प्रशासनाशी बोलत असताना अनिल पाटीलजी असतील, रावळेजी असतील, त्यांनी निलेश राणे साहेबांचं भाषण ऐकल्यानंतर आता त्यांना माझ्या पहिल्या बैठकीचे सगळे शब्द परत आठवले असतील की मी ह्याच गोष्टी त्यांना बोललेलो की बाबा जिल्ह्याच्या प्रशासनाने सरकार म्हणून आपण काय काय गोष्टी करायला पाहिजेत, कुठल्या गोष्टीवर लक्ष घातलं पाहिजे, याचं सगळी माहिती निलेशजीने आपल्या शब्दात या पुलाच्या निमित्ताने दिलेली आहे. खरं म्हटलं तर तुम्हाला सांगू ना, ह्या पायगुणाचा विषय असतो. आता दहा वर्ष एवढ्या वर्ष हा पूल बनत नव्हता. कदाचित निलेश साहेबांना आमदार बनण्यासाठी काही गोष्टी थांबल्या होत्या आणि निलेश साहेब आमदार झाले आणि बघा लगेच पूल बनला आणि सगळ्या गोष्टी व्हायला सुरू झालेल्या आहेत. Kudal मालवणच्या जनतेला तर रोजच दिवाळी होत चाललेली आहे. रोज काही ना काहीतरी चांगले निर्णय होत आहेत, रोज काही ना काहीतरी माहिती येते, सरकार दरबारी असो, निधीच्या निमित्ताने असो. निलेश साहेब निवडून आल्यानंतर Kudal मालवणच्या जो काही विकासाचा बॅकलॉग आहे, एक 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 सगळ्या गोष्टी भरत चाललेल्या आहे. म्हणून हा पायगुण असतो खरं म्हटलं. चांगली लोक सत्तेवर आणि त्या त्या पदावर बसले तर बघा सगळ्या गोष्टी कशा व्हायला सुरू होतात. कधी कधी वाटतं सामंत साहेब आपल्या त्या एअरपोर्टला पण जी ती लावलेली पाटी आहे ना ती बदलायला पाहिजे, कारण का मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे त्याचं उद्घाटन केलेलं आहे. कदाचित त्या चपटा पायाच्या मुख्यमंत्र्यांनी केला असल्यामुळे त्या एअरपोर्टच बंद पडतोय. म्हणून मध्येच जाऊन ते पूर्ण जरा ते दगड कसा बदलता येईल त्यावर सरकार म्हणून आम्ही थोडं विचार करायला पाहिजे. कारण बघा कशा गोष्टी होतात. आदर्श लोकप्रतिनिधी लोकांच्या इच्छेच्या पलीकडे आणि लोकांच्या हिताच्या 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 पलीकडे आम्ही काहीच सहन करणार नाही. ही जी काय मानसिकता आहे त्यामुळे ही अशी कामं होतात. कुठल्याच पद्धतीची तडजोड करता कामा नये. मी पहिल्याच दिवसापासून आम्ही सगळेजण प्रशासनाला बोलत, प्रशासनाला सांगत आलेलो आहे. सगळी माहिती निलेशजीने आपल्या भाषणामध्ये दिली आहे, मी लिहूनही घेतलेली आहे. आता मी निलेश साहेबांना आणि संबंधित सहकाऱ्यांना मी विश्वास देतो, निलेश साहेबांनी आदेश दिलाय, संबंधित कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्टमध्ये जाणार, एवढं मी विश्वासाने सांगतो. आणि त्याच्यामध्ये आपली पी एच डी आहे, बरोबर आहे ना आगरे साहेब? त्याला माहिती आहे आपल्याला सगळं टेक्निक. अरे दहा वर्ष विरोधी पक्षामध्ये राहिलेलो आहे, सत्ताधाऱ्यांना जेरीस कसं आणायचं हे तेव्हा बरोबर शिकलेलो आहे. आणि आता तो स्वतः सत्तेमध्ये आहे, स्वतः पालकमंत्री आहे, आता कसली अडचण नाही. आता ह्या अशा मस्ती करणाऱ्या लोकांना, ज्यांना सरकारी पैसा हा स्वतःच्या बापाचा वाटतो, लोकांना किती अडचणी आल्या पण तरी आम्ही आमची मस्ती बंद करणार नाही. ही जी काय जिल्ह्यात चालू असलेली जी मानसिकता होती ना, ती आम्हा लोकांना आता खोडून काढायची आहे. आता विकासाला प्राधान्य दिला जाईल. जेव्हा जेव्हा लोकांच्या काही मागण्या असतील त्यांना वेळेत पूर्ण करण्यावर प्राधान्य असेल, मग त्याच्यात कुठलाही तडजोड नाही. अधिकारी वर्गाला पण सांगेल, ज्या ज्या गोष्टी एस्टिमेट प्रमाणे आहेत, सन्मान्य राणे साहेब नेहमी म्हणतात ते सरकार सरकारचा पैसा हा लोकांच्या हक्काचा पैसा असतो, तो कधीही वाया जाता कामा नये. म्हणून काम करत असताना किंवा एस्टिमेट आणि या सगळ्या गोष्टी करत असताना यापुढे फार लक्ष बारकाईने घाला. फार छोट्या छोट्या गोष्टी विचारपूर्वक, कुठलाही प्रकल्प किती नाही सुरू झाला, किती नाही संपायला पाहिजे, या सगळ्या गोष्टीच्या काटोकर पद्धतीने आपल्याला इथे जिल्हाधिकारीजी नियोजन करायचं आहे. काही दिवसापासून जिल्ह्याच्या आता जिल्ह्याचं जिल्हा नियोजन बैठक तीन तारखेला आहे. पालकमंत्री असलो तरी पण राणे साहेब आहेत, निलेश साहेब आहेत, केसरकरजी आहेत, म्हणून चांगला होमवर्क करून तिथे तीन तारखेला जायचं आहे. रोज माहिती घेतोय आणि ती जी माहिती जी मिळते आहे ती धक्कादायक आहे, जिल्ह्याच्या हिताची नाही, पण ती इथे सांगणार नाही मी. जिल्हा जिल्हा नियोजन बैठकीमध्ये त्याच्यावर तोडगा काढण्यावर आम्ही सगळेजण लक्ष घालू. या जिल्ह्याला ज्या पद्धतीने सन्मान्य राणे साहेबांनी दोन हजार चौदा पर्यंत, काही जुने जाणकार पत्रकार इथे आहेत ते सांगू शकतात, राज्याला राज्याच्या यादीमध्ये आपल्या sindhudurg जिल्ह्याला दरडोई उत्पन्नामध्ये राणे साहेबांनी पहिल्या पाच क्रमांकामध्ये आणून ठेवलेलं, पहिल्या पाच मध्ये. आणि मग दहा नंतरचा प्र दहा वर्षाचा प्रवास आणि आत्ता ज्या पद्धतीने आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून काय जे आकडे नजरेसमोर येत आहेत त्या गोष्टी बदलायच्या आहेत आणि त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी निगडीत आहेत जे निलेश साहेबांनी उल्लेख केला. म्हणजे विकास कामं ज्या वर्षी आपण चालू करतो त्याला अगर वर्षानुवर्ष लागत असतील, त्याचा एस्टिमेट वाढत असेल, लोकांना त्या संबंधित आंदोलन करायला लागत असेल तर लोकप्रतिनिधी आणि सरकार म्हणून आम्ही निश्चित पद्धतीने अपयशी असू. मी आपल्याला या निमित्ताने विश्वास देतो. निलेश साहेबांचा मतदारसंघ आहे, इथे प्रत्येक अधिकाऱ्यांनी विचारपूर्वक काम करायला पाहिजे. जे जे निवेदनं येतील, जे जे आदेश येतील ते वेळेत योग्य पद्धतीने पूर्ण झालं पाहिजे, असे जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून तुम्हाला इथे मी सांगून जा. हे जे Kudal मालवणची जी जनता आहे ना, आम्ही दहा वर्ष मी जेव्हा मी सभागृहामध्ये बसायचो तेव्हाच्या तुमच्या माजी आमदाराला नजरेसमोर बसायचो. मला फार वाईट वाटायचं जनतेचं आणि मतदाराचं. मला कोणाला तो निवडून दिलाय, त्याला बोलता येत नाही, सभागृहामध्ये बसता येत नाही, कोणाशी काय बोलायचं हे माहीत नाही, नेहमी जिल्ह्याच्या मतदारसंघाच्या विकासासाठी नेमकं काय मागायचं हे याला माहीत नाही. आणि लोकांना आपण दोन वेळ त्याला निवडून दिलं. व त्या दिवशी जिल्ह्याच्या मेडिकल कॉलेज आणि मेडिकल हॉस्पिटलच्या संदर्भात हसन मुश्रीफजींकडे बैठक होती. आम्ही सगळेजण होतो, मी होतो, केसरकर साहेब होते, निलेशजी तिथे आले. आमच्या संप आम्ही जे काही मीटिंग सुरुवात केल्यानंतर निलेश साहेबांनी दहा मिनिटं या त्या मेडिकल कॉलेज आणि मेडिकल हॉस्पिटल जे त्यांच्या ह्या Kudal मतदारसंघामध्ये आहे त्या संबंधित जे काय पाढा वाचला, जी काय माहिती दिली, त्याचा असा परिणाम झाला की संध्याकाळपर्यंत संबंधित डीन परत घरी गेला आणि सगळी काय कामं मार्गी लागलेली आहे. फक्त निलेश साहेबांच्या त्या सगळ्या माहितीच्या अनुसार आता बघा मेडिकल कॉलेज आणि मेडिकल हॉस्पिटलमध्ये या दोन महिन्यामध्ये स्टाफ भरला जाणार, योग्य ते निधी उपलब्ध केले जाणार. असा लोकप्रतिनिधी तुम्ही चोवीसला निवडून दिलेला आहे. याचा अनुभव तुम्ही आता घ्या. दहा वर्षाचा अनुभव घेतला, चौदा पर्यंत राणे साहेबांचा मतदारसंघ होता. आता चोवीसच्या नंतर इथला पुढचा प्रवास Kudal मालवणच्या जनतेसाठी अतिशय सुकर असेल असा विश्वास तुम्हाला मी या निमित्ताने देतो. कसलीही चिंता करू नका. बघा, ऑर्डर इथून ते तिथपर्यंत द्यायला लागते, लांब जायला लागत नाही. इथून ऑर्डर, इथून मिसाईल निघाली, तिथे मिसाईल रिसीव्ह होते का, ठीक आहे, बॉम्बलास्ट आहे, एवढा सोपा विषय आहे. म्हणून काही चिंता करू नका. तुम्ही निलेश साहेबांच्या दृष्टिकोनातून, सामंतजींच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांच्या संपर्कात राहून त्यांचा विश्वास संपन्न करून त्यांना आशीर्वाद देऊन जेवढी ताकद तुम्ही त्यांना द्याल, मी तुम्हाला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून विश्वास देतो, या दोन्ही गावामध्ये कधीही निधी कमी पडणार नाही असा विश्वास तुम्हाला देऊन जा, विश्वास देऊन जा. म्हणून या निमित्ताने मी आपला या दोन्ही गावाच्या सरपंच ताई आहेत आणि अन्य तुम्ही सगळ्या ग्रामस्थांना मनापासून शुभेच्छा देतो. जे काय निलेश साहेबांनी निधीची अपेक्षा, निधीच्या बद्दल आम्हाला सांगितलेलं आहे, आता डी पी डी सी तीन तारखेलाच आहे, ते लगेच पहिल्याच यादीमध्ये हे अडीचशे मीटरचं काम टाकलं जाईल आणि ते कामही सुरू केलं जाईल, त्याची आपण चिंता नको. म्हणून ह्या सगळ्या बाबतीमध्ये मी आपल्याला एवढंच सांगेन, निलेश साहेबांच्या मागे आणि शिवसेना भाजप पक्षाच्या मागे आपण सगळेजण खंबीर पद्धतीने उभं राहावं, विश्वास द्यावा. या महायुती, हे जे महायुतीचं सरकार आहे, आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आमचे एकनाथ शिंदे साहेब असतील, आमचे अजितदादा पवार असतील, आता आमच्या सहा तारखेला राज्याची जिल्हा नियोजनची बैठक आहे. तुम्ही विचार, आम्ही सगळेजण त्या गोष्टीची तयारी करतोय. तुम्हाला विश्वास देतो मी येणाऱ्या ह्या जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून आम्ही सगळेजण आपल्या ह्या जिल्ह्यासाठी जास्तीत जास्त ऐतिहासिक निधी आम्ही तुमच्यासाठी आणणार आहोत, हा विश्वास तुम्हाला मी या निमित्ताने देतो. फक्त तुमचा आशीर्वाद आणि पाठिंबा हा आमच्या कार्य कामाला ताकद देणार आहे. नाहीतर आम्ही काम करत जाऊ आणि मतदान अगर दुसरीकडे जात असेल तर आम्हालाही हात आकडता घ्यायला लागणार. निलेश साहेबांना मला वाटतं एकशे चौतीस मतांची आघाडी बोलत ना, चौतीस. पुढच्या दोन हजार एकोणतीसला मला दोन पाच मतं फक्त आजूबाजूला गेली पाहिजे, पण नव्याण्णव टक्के मतदान निलेश साहेबांनाच या दोन गावामध्ये झाले पाहिजे, अशा पद्धतीची परिस्थिती आपण निर्माण करा. विकासाची जबाबदारी ही आमच्या सगळ्यांची असेल असा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. परत एकदा आपण सर्वजणांना या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो.